आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार, त्यांच्यासाठी तिने केले ज्ञानाचे द्वार खुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. पुरुषांच्या बरोबरीने महिलांना मिळवून दिले स्थान, वाढवला जगती महिला वर्गाचा सन्मान, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. उद्धाराया भारत मातेच्या लेकी, दिली तू तुझ्या सुखाची आहुती, तुझ्याचमुळे ग तेवत आहे savitri माय, जगती ज्ञानज्योती जगती ज्ञानज्योती. प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सावित्रीबाई फुले ज्या स्त्री शिक्षणाचा पाया घालणाऱ्या आद्यकर्त्या क्रांतीज्योती आहेत त्यां त्यांची jayanti मनवत आहोत आणि आत्ताच तुमच्या भाषणांमधून त्यांचं त्यांच्या जीवन जीवनाबद्दल तुम्ही सांगितलं, तर त्याच्यात मी आणखी भर घालते की जसं सावित्रीबाई फुले या अशिक्षित होत्या, त्यांना खूप वाटायचं की मी शिकली सवरली पाहिजे, मला वाचायला यायला पाहिजे. पण त्याच्या मागे एक छोटी गोष्ट होती की ज्यावेळेस त्या त्यांच्या नायगाव गावी राहत होत्या आणि अगदी सात आठ वर्षाच्या होत्या, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या आईकडे हट्ट केला की शेजारच्याच बाजू म्हणजे शेजारच्या गावाला शिरवाळा गाव होतं आणि त्या गावामध्ये बाजार असायचा. आता लहानगी सावित्रीबाई ज्या होत्या त्यांना बाजार काय असतो नेमकं ते बघायचं होतं, तर त्यांनी आईकडे हट्ट केला की आई मला बाजार बघायचा आहे, आणि आई नाही म्हणाल्या, पण एक दिवस त्यांनी त्यांना बाजारात जायची मैत्रिणींसोबत परमिशन दिली आणि ती परमिशन दिल्यानंतर त्यांना खाऊसाठी पैसेही दिले. त्या मैत्रिणींना घेऊन ज्यावेळेस शिरवाळ्याला ह्या सावित्रीबाई फुले आणि त्यांच्या मैत्रिणी गेल्या असताना वाटेत त्यांनी जिलेबी आणि भजी घेतली की बुवा कुठेतरी बसून खाऊया, त्या तेवढ्यातच झाडाखाली असलेल्या एका सुंदर कीर्तनाचा त्यांच्या कानावर आवाज आला आणि त्या बघता काय तर येशू ख्रिस्ताची भजनं गात होती, गोरे लोक आणि काही मॅडम ते भजन करत होत्या, तर त्याकडे त्या वळल्या आणि त्यावेळेस त्यांनी तिथे हातातली ती भजीची पुडी आणि जिलेबी त्या खाऊ लागल्या. त्यावेळेस त्या तिथले गोरे अधिकारी बोलले की बेटा तू असं कुठली आहे तू आणि तू अशी उघड्यावर हे भजी खाते, हे योग्य नाही आहे, त्याच्याने आजार होतील. मग सावित्रीबाई त्यांना म्हणाल्या की हो, तुम्ही मला चांगली गोष्ट शिकवली. आणि हे संवाद झाल्यानंतर त्यांनी त्यांना एक पुस्तक दिलं. ते पुस्तक बघून पुस्तक त्या उलट सुलट करत होत्या, कारण की त्या निरक्षर होत्या. मग त्यांना दुःख झालं, त्या बोलल्या की तुम्ही पुस्तक दिलं मला हे, पण मला काही वाचता येत नाही आहे. तर मग ते बोलले की तुम्ही आता तू सध्या चित्र बघ त्याच्यातले आणि नंतर मग तू शिकली तेव्हा वाच. ते पुस्तक मित्रांनो सावित्रीबाई फुले यांनी जपून ठेवलं. ते पुस्तक जपून ठेवल्यानंतर हळूहळू ज जशा त्या मोठ्या झाल्या, त्यांचं लग्न झालं, महात्मा ज्योतिबा फुले बरोबर. त्यानंतर एक दिवशी ज्यावेळेस ते पुस्तक त्यांनी ज्योतिबा फुलेंना दाखवलं की हे पुस्तक मला मिळालेलं आहे बक्षीस, पण मला याच्यात काय आहे हे मला काही कळत नाही आणि म्हणून मला शिकायची इच्छा आहे, आणि ही त्या मागची प्रेरणा होती. ज्योतिराव फुले ज्योतिबा फुले यांना पण खूप दुःख झालं की आपल्या पत्नी अवघ्या नऊ वर्षाची आहे पण जिद्द आहे, त्यांना शिकायचं आहे, आणि म्हणून त्यांची नॉर्मल स्कूलमध्ये त्यां त्यांची ॲडमिशन घेतली, एक शिक्षक त्यांना तयार केलं, शिक्षिका म्हणून तयार केलं आणि म्हणूनच त्या आद्य शिक्षिका आपल्या ठरल्या. स्त्री शिक्षणाचा पाया घातला. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पहिली शाळा काढली आणि अठराशे बावन्नपर्यंत अठरा शाळा काढल्या. इतकंच नव्हे तर त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की खरं तर पालकांना शिकवलं पाहिजे तरच त्या त्यांच्या मुलींना शाळेमध्ये घालतील, म्हणून त्यांनी पुढे अठराशे चोपन्नमध्ये रात्र शाळा सुरू केल्या. म्हणजे जिथे महिला, म्हणजे मुली तर शिकतीलच पण महिलासुद्धा. आणि सावित्रीबाई या प्रेमळ स्वभावाच्या होत्या. शाळेमध्ये आलेल्या मुलींना कोणत्या अडचणी आहेत, कोणी आजारी पडलं त्यांना मदत करायच्या, त्यांच्या आर्थिक बाबतीत सुद्धा त्या मदत करायच्या. इतकंच नव्हे तर कोणी जर आलं नाही तर त्या त्यांच्या घरी जायच्या की काय येत नाही. आताच तुम्ही सांगितलंय किंवा तुम्हाला इतिहास माहिती आहे की त्यांना समाजाने खूप त्रास दिला, खूप दूषणं दिली, दगडफेक काय काय खूप त्रास दिला, तरी सुद्धा जिद्द, चिकाटी आणि संयम याच्या जोरावर समाजासाठी त्यांनी खूप महान कार्य केलं. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समाजकार्यात सुद्धा त्यांचा खूप मोलाचा हात आहे. इतकंच नव्हे तर शिकून, स्वतः शिकून त्या शिकवत असत, आनंदाने शिकवत असत आणि ज्या मुली शिकत नसत त्यांना त्या त्यांच्यासोबत खेळत सुद्धा असत की त्या खेळता खेळता त्या शिक्षणाचं महत्त्व सांगतील. आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे की त्या आद्य शिक्षिका आहे, त्या शिक्षिकेसोबतच त्यांनी शिक्षणाच्या नंतर विविध का काव्यसंग्रह लिहिली. त्यातला सर्वात पहिला काव्यसंग्रह होता काव्यफुले, त्यानंतर सुबोध रत्नाकर, बावन्न कशी, त्यानंतर शिक्षणासाठी जागे व्हा, इंग्रजी माऊली. माऊली मीन्स त्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं आणि आपण इंग्रजांकडून सगळा समाज खूप होरपळला जात होता. तुम्हाला माहिती आहे की शूद्र, अशूद्र आणि शिक्षण न देणे, स्त्रियांना अजिबात कुठे मान नसायचा. तर याच्यातून त्यांनी हे पण ही पण अशी कविता इंग्रजी माऊली, म्हणजे त्यांनी इंग्रजी भाषेला माय असं म्हटलंय. तसंच तयास मानव म्हणावे का ही त्यांची एक कविता आहे. अज्ञान, त्यानंतर मनु म्हणे, अशूद्र शब्दाचा सॉरी शूद्र शब्दाचा अर्थ, शूद्रांचे दुखणे, तसंच नवस, तसंच ज्योतिबा आणि savitri यांचा संवाद, बळीस्तोत्र अशा बरेचसे कविता संग्रह त्यांनी लिहिले. प्रिय मित्रमैत्रिणींनो, शिक्षणासोबत ज्योतिराव फुले यांनी तर त्यांना शिकवलंच, पण समाजातील पुढचं शिक्षण त्यांना सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव बल्लाळ गोवंडे, केशव शिव शिवराम जोशी आणि भावाळकर या समाजातले जे उच्च शिक्षित लोक होते त्यांनी सुद्धा त्यांच्या शिक्षणात मोलाची भर घातली होती. फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई या आद्य शिक्षिकाच नसून त्या एक महान कवयित्री होत्या, मुख्याध्यापिका होत्या, त्यांच्या अंगी नेतृत्व गुण होत्या होते, ते त्या शिक्षणतज्ञ होत्या, तशाच त्या विचारवंतही होत्या. यासोबतच त्यांनी उद्योगाला देखील महत्त्व दिले. त्यांनी समाजात सांगितलं की आपली उपजीविका करण्यासाठी आपल्याला कोणताही हरी पलंगावरी देणार नाही, म्हणून आपण काय केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. मग ज्याचा जो व्यवसाय असेल ते काम त्याने करायलाच असावं, करायलाच हवं आणि आपलं अर्थार्जन करून किंवा आपला जो रोजचा उदरनिर्वाह आहे त्या आपला तर मिळवावाच, पण इतरांना पण मदत करावी. म्हणजेच मला असं सांगायचं आहे की त्यांचं म्हणणं होतं की बरेचसे लोक दैववादी असतात किंवा काय म्हणतात नशिबावर विशा विश्वास ठेवतात, तर तसं न ठेवून देव तर आहेच, पण उद्योग म्हणजे काम करणे, सतत रात्रंदिवस काम करणे याला ते खूप महत्त्व देत, कारण की कामाशिवाय आपण जगू शकत नाही, आपल्याला अर्थार्जन आपण करू शकत नाही, यावर पण त्यांनी उद्योगावर भर दिलाय. त्याचसोबत सोबत विद्या दान याचं पण त्यांनी महत्त्व सांगितलेलं आहे, कारण की जर आपण विद्या घेतली, बरेचदा आपल्याकडे असलेलं ज्ञान हे आपण इतरांना द्यावं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि असंच समाजासाठी कार्य करत ज्योतिबा फुलेंसमवेत बरंचसं काम करत, तर त्याच पद्धतीने सत्यशोधक समाज असेल किंवा बालविवाह पुनर् बालविवाह तसंच विवाह पुनर्विवाह, सतीप्रथा बंद केली त्यांनी, किंवा विधवा पुनर्विवाह असतील त्यांच्यासोबत त्यांनी सुद्धा खूप महान कार्य केलं. आणि अशातच समाजासाठी झटत असताना ज्यावेळेस प्लेगमध्ये प्लेगची साथ आली पुण्याला, त्या प्लेगमध्ये रुग्णांना पण त्यांनी मदत केली आणि त्या रुग्णांना मदत करत असताना सावित्रीबाई फुले या दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवमध्ये अनंतात विलीन झाल्या. इथे मला तुम्हाला त्यांची एक कविता आहे, तयास मानव म्हणावे का, मी इथे सांगते हे. ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? देरे हरी पलंगी काही पशु ऐसे बोलत नाही, विचार ना आचार नाही, तयास मानव म्हणावे का? पोरे घरात कमी नाहीत, तयांच्या खाण्यासाठीही ना करीतो उद्योग काही, तयास मानव म्हणावे का? सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का? दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग दया माया नाही, जयापासी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का? ज्योतिष रमलं सामुद्रकही, स्वर्ग नरकाही नरकाच्या कल्पनाही, पशुत नाही त्या जो पाही तयास मानव म्हणावे का? बाईल कामी करत राही, ऐतोबा हा खात राही, पशु पक्षात ऐसे नाही तयास मानव म्हणावे का? पशु पक्षी माकड माणूसही, जन्म मृत्यू सर्वांनाही, याचे ज्ञान जराही नाही तयास मानव म्हणावे का? या कवितेतून खरोखर त्यांनी परखडपणे की जो आपल्या कुटुंबासाठी स्वतःसाठी काहीच करत नाही, पशुपक्षी देखील स्वतःचा दाणा किंवा जे काय असेल ते स्वतः मिळवतात. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलंय की जो कष्ट करेल, जो मेहनत करेल, दररोजची कामं आपली आपली व्यवस्थित करेल की तोच मानव आहे बाबा. आणि याच्यामधूनच मला असं सांगायचं आहे की सर्व ज्या पद्धतीने आपण सर्व मुली किंवा महिला त्यांच्यामुळे शिकलेलो आहोत, म्हणून सर्व मुला मुलींना तसंच समस्त स्त्रीवर्गाला मला असं सांगायचं आहे की आपलं ध्येय जे असेल ते मनामध्ये निश्चित करून आज आपण हेच ठरवायला पाहिजे की मी ते ध्येय अचीव करेल, मी मिळवणारच. आणि त्याचबरोबर माझ्या प्रिय मित्र मित्रांना पण मला सांगायचं आहे, विद्यार्थ्यांना, की ज्या पण तुमच्या आयुष्यात स्त्रिया म्हणजे जी बहीण असेल किंवा ज्या पण मदत तुम्ही करू शकणार, तर त्या घरातल्या कुटुंबातील स्त्रिया असतील तर त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन प्रोत्साहन देणं हे तुमचं काम आहे. आणि अशा या महान क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना खरोखरच ही श्रद्धांजली ठरेल. आणि एवढे बोलून मी माझे दोन वाक्य संपवते. धन्यवाद.